बायोसेप्टिक टँक, स्वच्छता, टिकाऊपणा आणि सोय यांचा एक परिपूर्ण संगम.
नमस्कार, मी राहुल पवार, राहुल कन्स्ट्रक्शनचा प्रोप्रायटर. आम्ही ह्या ठिकाणी जे गणेश कॉलनीमध्ये ही जी साईट उभी केली आहे ती कमर्शियल बिल्डिंग असून या ठिकाणी आम्हाला जागेची अडचण होती. ह्या जागेची अडचण आम्हाला असल्यामुळे एक जी आम्हाला सेप्टिक टँक जी रेग्युलर साईजमध्ये सेप्टिक टँक लागते आपल्याला, ती तशी बांधणं इथे शक्य नव्हतं. इथे ते जागेला आम्हाला डेप्थ पण नव्हती, इथं साईड मार्जिनमध्ये तेवढी स्पेसही नव्हती. छोट्या साईजमध्ये जेव्हा सेप्टिक टँक करतो त्याला प्रॉपर फ्री बोर्ड मिळत नाही, स्लोप्स मिळत नाही आणि त्यामुळे संडास चोकअप होणं किंवा टँक चोकअप होणं हे वारंवार घडत असतं. त्यामुळे आम्ही ज्या वेळेला मार्केटमध्ये याच्याबद्दल चर्चा केली किंवा शोध घेतला त्यावेळेला ह्या सेप्टिक टँकबद्दल आम्हाला कल म्हणजे माहिती झाली. ही सेप्टिक टँक आता नुकतीच महाराष्ट्र शासनाने देखील त्याच्या शेड्यूल रेटमध्ये तिचा नुकताच उल्लेख केलेला आहे आणि ती इंट्रोड्यूस केलेली आहे. हिचं वैशिष्ट्य म्हणजे ही अगदी कमी जागेमध्ये आणि त्याच्यातलं जे हनीपॅड्स किंवा हे दिलेलं आहे त्याच्यात जे कल्चर आहे, तो जो बॅक्टेरिया आपण टाकला जातो तो स्लज तुमचं पन्नास वर्षापर्यंत तो कन्झ्युम करणार आहे. तर खूप छोट्या जागेमध्ये आणि अत्यंत इफेक्टिव्ह असं ते सोल्युशन आहे. याची जी बॉडी पण आहे ही एफ आर पीची आहे, फायबर रिइन्फोर्स प्लास्टिक आहे ते. त्याच्यावर कॉन्क्रिटिंग वगैरे केल्यानंतर आपण रेग्युलर जसं आपले वाहनं वगैरे जाऊ शकतो पार्किंगला वगैरे, तर तो सुद्धा याच्यामध्ये धोका नाहीये. आता ह्या ठिकाणी आम्हाला जागेची अडचण होती म्हणून आम्ही ह्या ठिकाणी ही अशा व्हर्टिकलमध्ये केली आहे.
मग अजून वाट कसली बघताय? आजच बायोसेप्टिक टँक बसवा आणि पन्नास वर्षे निश्चिंत होऊन स्वच्छतेच्या नव्या युगात पाऊल ठेवा.